घोगळगाव येथे आदिवासी युवक स्वर्गीय जय वळवी यांना श्रद्धांजली. नंदुरबार तालुक्यातील घोगळगाव येथे कोकणी व भिल आदिवासी समाज बांधवांकडून सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी नोट नाशिक नोट प्रेसचे सेवानिवृत्त अधिकारी सुदाम चौरे, सरपंच राजेंद्र गांगुर्डे, आदिवासी संघटनेचे देविदास पाडवी यांनी श्रद्धांजलीपर आपले मनोगत व्यक्त केले. नंदुरबार शहरात सिंधी कॉलनी परिसरात दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जय वळवी यांच्या चाकूने हल्ला करून गंभीर जखमी केले होते. त्यांचा सुरत येथे उपचारादरम्यान निधन झाले. या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ घोगळगाव गावातील कोकणी व भिल आदिवासी समुदायातील महिला, पुरुष, तरुण तरुणी यांनी कॅन्डल मार्च काढून हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी अशा घोषणा दिल्या. स्वर्गीय जय बाबा वळवी यांना न्याय मिळावा यासाठी सर्व समाज बांधवांनी रॅलीचे आयोजन केले होते. रॅलीचा समारोप ग्रामपंचायत कार्यालय बिरसा मुंडा चौकात प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थित आणि श्रद्धांजली वाहिली. Mdtv news प्रतिनिधी नारायण ठोडरे, ग्रामीण नंदुरबार.
जो कॅन्डल मोर्चा मार्च आयोजित केलेला होता, हे आपले एक आदिवासी बांधव जय बाबा वळवी यांची जी क्रूर हत्या करण्यात आली, पण ती हत्या एका प्रशासकीय अधिकारी समोर असताना अशा तर हत्या होतात, पण एक पोलीस आणि समोर असताना त्यांची हत्या केली, याच्यामध्ये प्रशासन मागे आहे की काय, आपल्या अशी शंका निर्माण होते. अशी शंका निर्माण झाल्यावर सहज आपल्या आदिवासीवर जिल्ह्यातच आदिवासीवर अन्याय होत असेल, आपण आदिमानवापासून आपला.